नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नऊ मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेत दोनशे बेचाळीस प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू. अहमदाबाद, गुजरातच्या अहमदाबादमध्ये एक भीषण विमान अपघात झाला असून त्यात विमानातील सर्व दोनशे बेचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. असोसिएटेड प्रेस ए पी वृत्तसंस्थेने दिलेल्या वृत्तानुसार गुजरातच्या पोलीस आयुक्तांशी संवाद साधल्यानंतर ही माहिती मिळाली आहे. या दुर्दैवी विमानात दोनशे बेचाळीस व्यक्ती प्रवास करत होत्या. यामध्ये दोन पायलट, दहा क्रू मेंबर्स आणि दोनशे तीस प्रवाशांचा समावेश होता. या सर्वच्या सर्व प्रवाशांचा या अपघातात दुर्दैवी अंत झाला आहे. अपघाताचे तपशील. अपघातग्रस्त विमान अहमदाबादहून लंडनला निघाले होते. एअर इंडियाच्या ए आय एकशे एकाहत्तर या विमानाने भारतीय वेळेनुसार गुरुवारी दुपारी रात्रीचा एक वाजून एकोणचाळीस मिनिटे वाजता सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण केले. मात्र उड्डाणानंतर अवघ्या पाच मिनिटांतच हे विमान कोसळले. सुमारे सातशे फुटांवरून खाली कोसळल्यानंतर विमानाने त्वरित पेट घेतला. या विमानात एकशे एकोणसत्तर भारतीय प्रवासी, त्रेपन्न ब्रिटिश प्रवासी, सात पोर्तुगीज प्रवासी आणि एक कॅनेडियन प्रवासी प्रवास करत होते. तसेच दहा कॅबिन क्रू आणि दोन पायलटही विमानात होते. धक्कादायक बाब म्हणजे प्रवाशांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही समावेश होता. दुर्घटनास्थळावरील परिस्थिती आणि बचाव कार्य. ही दुर्घटना सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ मेघानीनगर या रहिवासी परिसरात घडली. विमान कोसळल्यानंतर परिसरात भीषण आग लागली आणि आकाशात धुराचे मोठे लोट पसरले. अपघातानंतर विमानाचे अक्षरशः तुकडे तुकडे झाले असून केवळ सांगाडा शिल्लक राहिला आहे. अपघाताची माहिती मिळताच अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि आग विझवण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू केले. सध्या घटनास्थळावर बचाव कार्य आणि मदतकार्य वेगाने सुरू आहे. B S F, border security force आणि N D R F, national disaster response फोर्सच्या टीम्स मदतकार्य करत आहेत. अपघातग्रस्त विमान बोईंगचे सातशे सत्याऐंशी ड्रीम लायनर मॉडेलचे होते आणि ते अकरा वर्षे जुने होते अशी माहिती मिळाली आहे. या भीषण विमान अपघातानंतर एअर इंडियाकडून हेल्पलाईन नंबरही जारी करण्यात आला आहे. ही अत्यंत दुःखद आणि वेदनादायक घटना आहे. या दुर्घटनेतील मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली. चिपळूणच्या धामेली गावातील अपर्णा महाडिक यांचे आकाशातले शेवटचे उड्डाण. गुजरात विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू. चिपळूण, दी बारा. चिपळूण तालुक्यातील धामेली भोजनेवाडी गावातील सुपुत्रवधू आणि एअर इंडिया या प्रतिष्ठित विमान कंपनीमध्ये क्रू मेंबर म्हणून कार्यरत असलेल्या अपर्णा महाडिक, वय पस्तीस, यांचे गुरुवारी गुजरातमध्ये झालेल्या विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले.
या अपघाताने कोकणच्या मातीतून आकाशात झेपावलेली एक जबाबदार आणि कर्तव्यनिष्ठ कन्या हरपली आहे. अपर्णा महाडिक या खासदार सुनील तटकरे यांचे भाचे अमोल महाडिक यांच्या पत्नी होत. गेल्या काही वर्षांपासून त्या एअर इंडिया सेवेत कार्यरत होत्या. गुरुवारी नेहमीप्रमाणे ड्युटीवर असताना तांत्रिक बिघाडामुळे विमान अपघात घडला आणि या दुर्घटनेत अपर्णा यांना प्राण गमवावे लागले. त्यांचे पती अमोल महाडिक हेही एअर इंडिया सेवेत कार्यरत आहेत. अपर्णा यांच्या अपघाती निधनाची वार्ता समजताच त्यांच्या कुटुंबियांमध्ये, नातेवाईकांत आणि सहकाऱ्यांमध्ये शोककळा पसरली. त्यांची विनम्र, समजूतदार आणि व्यावसायिकतेची ओळख असलेली ही धडाडीची महिला अचानक हरपल्याने संपूर्ण कोकण हळहळला आहे. धामेली गावातही या बातमीने शोकसंतप्त वातावरण निर्माण झाले आहे. त्यांच्या अंत्यविधीची माहिती नातेवाईकांकडून लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. या दुर्दैवी घटनेवर अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींनी शोक व्यक्त केला आहे. चिपळूण संगमेश्वरचे आमदार शेखर निकम यांनी अपर्णा यांच्या निधनावर शोक व्यक्त करत म्हटले, अपर्णा महाडिक यांच्या अपघाती निधनाने रायगड व रत्नागिरी जिल्ह्यांनी एक जबाबदार, कर्तबगार महिला गमावली आहे. त्यांच्या कुटुंबियांप्रती मी मनपूर्वक संवेदना व्यक्त करतो. हा अपघात केवळ एका कुटुंबासाठीच नव्हे, तर संपूर्ण कोकणसाठीच मोठी धक्का देणारी घटना ठरला आहे. अपर्णा महाडिक यांच्या स्मृतीला भावपूर्ण श्रद्धांजली. आपण मुंबईच्या पवईमधील रहिवासी असलेले पायलट सुमित सभरवाल यांच्या निधनाबद्दल आणि त्यांच्या अविश्वसनीय शौर्याबद्दल ऐकत आहात. अहमदाबादजवळ घडलेल्या एअर इंडियाच्या विमान दुर्घटनेत त्यांनी दाखवलेल्या स्थितप्रज्ञतेबद्दल आज सर्वत्र चर्चा सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार पायलट सभरवाल यांना जेव्हा कळून चुकले की विमान आता अधिक उंचीवर नेणे शक्य नाही आणि ते तीनशे चार किलोमीटर प्रतितास वेगाने जमिनीकडे वेगाने झेपावत आहे, तेव्हा त्यांनी अत्यंत कमी वेळात म्हणजेच केवळ चाळीस सेकंदात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. जमिनीपासून फक्त सहाशे ते नऊशे फूट उंचीवर असताना त्यांनी आपल्या आजूबाजूला नजर फिरवली आणि जिथे कमीत कमी नुकसान होईल अशा ठिकाणी विमान वळवले. टीव्हीवरील चर्चांमध्ये तज्ज्ञ सांगत आहेत की जर पायलट सभरवाल या गंभीर क्षणी घाबरले असते आणि त्यांनी विमान कुठल्याही दिशेने पडू दिले असते तर ते सुमारे पंचवीस हजार लोकांच्या दाट वस्तीवर कोसळले असते. त्यामुळे मृतांचा आकडा खूपच भयानक राहिला असता. या प्रसंगातून आपल्याला भगवद्गीतेतील स्थितप्रज्ञतेचा अर्थ नव्याने समजावून घेता येतो. भगवान श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे संकटाच्या काळात आपले मन स्थिर ठेवून कोणत्याही टोकाच्या भावनांना बळी न पडता परिस्थितीशी मुकाबला करणे आणि सर्वोत्तम मार्ग शोधणे यालाच स्थितप्रज्ञता म्हणतात. पायलट सुमित सभरवाल यांनी आपल्या कृतीतून हेच दाखवून दिले आहे. पायलट सुमित सभरवाल यांनी केवळ आपले कर्तव्य बजावले नाही, तर हजारो लोकांचे प्राणही वाचवले. त्यांच्या या अविश्वसनीय शौर्यासाठी आणि स्थितप्रज्ञ अवस्थेतील निर्णयासाठी त्यांना सलाम. स्वर्गीय श्री सुमित सभरवाल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.